नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे यांचा बर्थडे. यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि घरात कोण नाही बघा. तर आता आम्ही चाललो बाहेर, हे गेल्यात गाडी आणायला. तर चला कुठे नेतात हे बघूया आपण. चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. यांचा बर्थडे बघा आज आम्ही काय काय करतो. चला निघूया आता, गेल्यात गाडी आणायला. चला बाय. चला मंडळी, आम्ही निघालो फिरायला बघा. बघा कुंजा, कुंजा किधर जा रही तू? ए कुंजा, कुधर किधर?
पाना मासुरी.
हम्म
पाना मासुरी.
हम्म काय खायला चालले तू? खाऊ काय काय खाऊ?
नान.
नान खायला चालले. चला बघा आमची गाडी. चला तुम्हाला व्हिडिओ आता तिथेच कंटिन्यू करेन, तिथे थांबेल तिथे. चला चला मंडळी, आम्ही आल्यावर आता शेरफा राईस खायला बघा वाशीला. पारस गेला, हे बघा कुंजा पण गेला. चला हे बघा, याला लॉलीपॉप पाहिजे. काय पाहिजे? हां देते. तर मंडळी आम्ही आहे ना आज आहे ना खास यांच्या बड्डेला आहे ना शेरफा राईस खाला आल्या वाशीला. शेरफा राईस कधी तुम्ही खाल्ला नाही ना, हे बघा इथं आहे ते. तर चला आता आतमध्ये बसूया, गर्दी आहे. स्टार्टर आलेलं आहे आता. कुंजा खाते आता, खा, भूक लागली त्याला. चला कुंजाचे लॉलीपॉप आलेले आहेत.
मी दे.
हा हे बघा, घे बघा भांडणं करते बघा, घे. चला या लॉलीपॉप खायला. क्रिप्सी मागवलेली आहे.
मी दे. मी दे.
देते तुला पण, तुला पण देते. हा बघा एवढी तुला, बापरे मज्जा.
पप्पू दे.
हा बघा, आणि ते एक आहेत मोबाईल. चला या खायला. चला मंडळी या खायला. हे बघा तर इथं आहे शेरफा राईस बघा. माझी जोल मारा जरा. शेरफा राईस, शेरफा राईस खाण्यासाठी आम्ही आज आलो खास यांच्या बड्डेला. यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला या शेरफा राईस खायला. बघा फोन, हे बघा दे इकडे फोन. हे बघा या खायला. चला हे बघा, याला शेरफा राईस बोलतात. खास खाण्यासाठी आलो आम्ही शेरफा राईस. तर चला मंडळी आम्ही निघालो आता शेरफा राईस खाऊन. हा बघा सुस्तावलाय, सुस्तावला खाऊन बघा. बघा सुस्ताव.
लावला. चला आता घरी जाऊन आहे ना आराम नाही सर, थोडंसं काम पण बाकी आहे आपल्याला. चला जेवणाचा. चला तर चला म्हणेल आम्ही पोहोचलो बघा घरी. बघा कुंजा. चला आता दमलो, आराम करतो. संध्याकाळीचा प्रोग्राम आपला काय आहे काय माहिती नाही, तर आता संध्याकाळी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. चला बाय, झोपते आता, भेटूया चहा पिल्यानंतर. चला मंडळी आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आता मी घेतले जेवण करायला आहे बघा. लिव्हर फेटा करायला घेतले, कोण यांचे मित्र वगैरे आले तर त्यांच्यासाठी बघा. आणि ना लिव्हर फेटा झाल्यावर लॉलीपॉप पण बनवू. तर चला आता लिव्हर फेटा बनवून घेते. आणि हे चालले बाहेर यांचं बर्थडे सेलिब्रेट करायला बोलवले आमच्या कुटुंबामध्ये, तर तिथे चाललेले आहे. तर त्यांना सांगितलं तिथला व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे आपण इथे थोडासा जॉईन करू. तर चला आपण लिव्हर फेटा बनवून घेते. तर चला मस्तपैकी हाट्या कालजा बनवून घेतलेले आहेत. आता आहे ना याच्यावर झाकण देते ना, होऊ दे जरा. चला नंतर टाकू खूप. तर लॉलीपॉप पण आणलेले आहे, सगळं काढून ठेवला आणि आपल्या लिव्हर फेटा पण झालेला आहे छानपैकी. चला आता पोरांना रस्सा करते चिकनचा. चला हा जा, यांचा बर्थडे आहे बघा, यांचे फ्रेंड आलेले आहेत तिथं. हे बघा भाऊ वगैरे आहेत सर्व.
चला, यांचे मित्र आलेले आहेत, त्यांच्यासाठी लॉलीपॉप देते बघा. चमच पप्पा, चमच घ्या. चला, आता ह्याला जेवण भरवते मी बाबूला आमच्या. चला,
सब रास्ते नेपाल.
आता यांची फ्रेंड आलेले आहे ते बघा इथे केक कटिंग करायला. चला,
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Veta. Happy birthday to you. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बेटा.
नाही तो शुगर फ्री आहे येलोवाला.
एक शुगर फ्री आहे.
अनुभव. ओके.
अरे वा, अरुण मारली तर काय फरक पडतोय?
सगळे एकत्र चल.
एकत्र एकत्र एकत्र.
चला, या या या, चला.
तर चला मंडळी, आता जस्ट यांचे पाहुणे येऊन गेले गेलेले आहेत, म्हणजे तुम्ही बघितले असेल ब्लॉगमध्ये. आणि आता वाजले आहेत साडेदहा वाजले. तर चला, हे बघा, आता फोन नाही. आणि यांच्या मित्रांनी आता आता जस्ट आलेले, त्यांनी केक आणलेले ते दोन आणि एक मगाशी तुम्ही बघितला. हे बघा, असं छान केक आणलेले आहेत. तर चला, आता पारसला जेवायला घेते मी. हे बघा, अजून लॉलीपॉप. हे बघा, आपले लॉलीपॉप शिजतात अजून बघा मस्त. चला, नंतरला तुम्हाला भेटते मी आता. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला यांचा बर्थडे? तर जास्त काही नव्हतं, असंच साधं होतं आपलं, म्हणजे त्यांचे मित्र आलेले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? चला, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय, गुड नाईट. चला.